नमस्कार मित्रांनो तो हिरे माझा मित्र या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय अंजली देवासमोर उभी असते घरात जे काही घडलं ते त्याला सारखं आठवत असत अविनाश त्याच्याकडे येतो अविनाश म्हणतो अंजली अजून सुद्धा तू त्या ऍक्सिडेंटचा विचार करतेस का अंजली म्हणते ऍक्सिडेंटचा नाही खर तर मी आजींचा विचार करते घरात जे काही घडलं ते त्याला सारखं आठवत असतं अविनाश त्याच्याकडे येतो अविनाश म्हणतो अंजली अजून सुद्धा तू त्या ऍक्सिडेंटचा विचार करतेस का अंजली म्हणते ऍक्सिडेंटचा नाही खरं तर मी आजींचा विचार करते त्या सगळ्याचा परिणाम ईश्वरीवर सुद्धा होतो अविनाश <laughs> म्हणतो गौर आहे ना तो तिला सांभाळून घेईल तू नको काळजी करूस अंजली म्हणते पण मामा घरातील एकंदर वातावरण खूप सॅड झालेलं आहे अविनाश थोडा विचार करतो आणि म्हणतो घरातील वातावरण एकदम प्रसन्न होईल अंजली विचारते कस काय अविनाश म्हणतो विसरलीस का सात्विका ताईने घालून दिलेली प्रथा नवीन जोडप्याने एकत्र बसायचं दागिने अंजलीला ती प्रथा आठवते अंजली म्हणते हो मामा खरच पण या पूजेसाठी हे हवे होते त्यांचा होऊन पण लागत नाहीये कुठे असतील ते कसे असतील अविनाश म्हणतो अगं मी तुला सांगितलं होतं ना तिथे रेंटचा प्रॉब्लेम आहे का काळजी करतेस तू त्याचा फोन आला होता मला बरं मी एक काम करतो मी त्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो तू निश्चिंत राहा अजिबात काळजी वगैरे करायची नाहीये तू अंजली ठीक आहे म्हणते आणि पूजेच्या तयारीला लागते थोड्या वेळाने अंजलीने सगळे दागिने काढलेले असतात अन्नवेश्वरी ते दोघांना ती बोलावून घेते अर्णव विचारतो ताई बोलवलंच का मला तो अंजली ईश्वरीला दागिने देते ती म्हणते हे दागिने तुझ्यासाठी राजे शिरकेंची ही पारंपरिक दागिने आहेत आणि याच्यावर आता फक्त तुझा अधिकार आहे राजे शिरकेंची एक प्रथा आहे हे सगळे दागिने नवरात्रीमध्ये घालायचे आणि घरच्या सुनेने घरच्या लक्ष्मीने देवीची पूजा करायची अर्णव म्हणतो ईश्वरी ते दागिने घाल अंजली म्हणते तिने दागिने नाही घालायचे तर तू तिला घालून द्यायचीस अर्णव तशी आपली प्रत आहे नवऱ्याने आपल्या बायकोला हे सगळे दागिने घालून द्यायचे असतात आणि मग त्यानंतर दोघांनी एकत्र मिळून अगदी सागर संगीत देवीची पूजा करायची असते अर्णव म्हणतो म्हणजे तुला काय म्हणायचे मी हे सगळे दागिने हिला घालून द्यायचे अंजली म्हणते हो अरे प्रथा आहे ती आणि अर्णव विसरलाच करतो अरे आपली आई सुद्धा ही सगळं करायची ही प्रथा पाळायची अर्णव म्हणतो हो ताई मला सगळं काही आठवते ईश्वरी म्हणते पण ताई हे सगळे दागिने अंजली म्हणते ईश्वरी आमची आई असली असती ना तर या दागिन्यांमध्ये तुला बघायला तिला नक्कीच आवडलं असतं ईश्वरी म्हणते ताई नको ना ते दागिने आधीच सगळ्यांचा मूड खराब आहे सगळेच माझ्यावरती या घरात रागावलेले आहेत त्यात मी हे दागिने घातल्यावरती अजूनच सगळेजण जण चिडतील अंजली म्हणते ईश्वरी ही माझ्या आईची इच्छा आहे आणि तिची प्रथा आहे ही ती प्रथा तर मोडू शकत नाही ना आणि ना जेव्हापासून ऍक्सिडेंट झालाय तेव्हापासून घरातले जरा वातावरण बिघडले आणि त्यात तू घरची लक्ष्मी म्हणून घरची चून म्हणून हे दागिने घातलेस पूजा केलीस तर सगळ्यांनाच आनंद होईल ईश्वरी म्हणते पण ताई आजीना असं वाटते की सगळं काही जे काही घडते ते माझ्यामुळे घडते आणि त्यात मी ही देवीची पूजा केली तर अंजली म्हणते ईश्वरी देवीची पूजा ही तुझ्या हातूनच व्हायला हवी आणि खरं सांगायचं झालं ना खर तर तू लग्न करून जेव्हापासून या घरात आलीये तेव्हापासून मला होणारा त्रास खूप कमी झालाय आणि मला आतून खरंच खूप शांत वाटतंय आणि त्यातून असं वाटतंय की चिंटूसाठी दुसरं कुणीच योग्य नसलं असतं त्यामुळे आता देवीची पूजा ही तुझ्या हातूनच व्हायला हवी ईश्वरी म्हणते चालेल आईंच्या इच्छे खातर मी हे करेल अंजली ईश्वरीला ते सगळे दागिने देते तर दुसऱ्या दिवशी ईश्वरी तयार होत असते अर्णव तिच्याकडे येतो अर्णव म्हणतो मी सिंदूर हे दागिने मी तुला घातले तर चालतील ना नाहीतर म्हणशील मला तकलीफ देण्यासाठी तुम्ही हे सगळं काही करताय ईश्वरी म्हणते हे बघा मी हे जे काही करते ना ते फक्त माझ्या सासूबाईंच्या इच्छेसाठी करते अर्णव म्हणतो हे छान आहे मला तुम्ही मानत नाही आपले लग्न लग्न मानत नाही आणि माझ्या आईला सासूबाई मानते ईश्वरी म्हणते मी काय मानते आणि काय मानत नाही हे सांगायची जरूरत मला तुम्हाला वाटत नाही अर्णव म्हणतो बास बडबड नकोय किती बडबड करतेस तू अर्णव ईश्वरीच्या पायाजवळ बसतो आणि तिचे पाय घेऊन तिच्या पायात पैंजण घालून देतो अर्णव ईश्वरीला ते सगळे दागिने घालून देतो अर्ण ईश्वरीला दागिने घालत असताना सारखं सुंदर सुंदर म्हणत असतो ईश्वरी जेव्हा जेव्हा विचारते की काय सुंदर अर्णव म्हणतो दागिने सुंदर आहेत ईश्वरीकडे प्रेमाने बघत तिला दागिने घालून देतो अर्णव ईश्वरीच्या कानात कानातले घालून देत असतो आणि त्याच्या हातून चुकून कानातल्याची फिरकी खाली पडते ईश्वरी म्हणते मी तुम्हाला म्हटलं होतं ना तुम्हाला जमणार नाही मी घालते म्हणून पण नाही ऐकायचंच नाही खाली सगळे वाट बघत असतील आणि इकडे ग्रेट शोधणार आहेत कानातल्याची फिरकी अर्णव म्हणतो सापडतच नाहीये ईश्वरी म्हणते काय करायचं मग आता स्थापला बोलवायचं का शोधायला तरी मी सांगत होते माझं मी घालून घेते पण ऐकलं तर शपथ अर्णवला फिरकी सापडते ईश्वरी म्हणते द्या इकडे मी घालते कानातलं अर्णव म्हणतो प्रथा आहे ना मग ती मलाच पूर्ण करावी लागणार आहे अर्णव ईश्वरीच्या कानात कानातले घालून देतो अर्णव सगळे दागिने घालून देतो आणि ईश्वरी जात असते अर्णव तिचा हात धरतो आणि तिथेच बसून राहतो अर्णव म्हणतो मी सिंदूर ही फक्त प्रथा नाहीये तर हा हक हक्क आहे आणि हा हक्क मी दुसऱ्या कोणालाही मिळू देणार नाही ईश्वरी म्हणते जे नातं मी मानत नाही त्या नात्यात पुन्हा एकदा मी परंपरेच्या बंधनामुळे अडकणार आहे अर्णव म्हणतो तू जरी हे नातं मानत नसली ना तरी हे नातं अजूनही आहे आणि लवकरच तू एक्सेप्ट सुद्धा करशील ईश्वरी अर्णवच्या हातातून आपला हात काढून घेते आणि तिथून निघून जाते ईश्वरी दारापर्यंत जाते आणि तिला वाटतं की अर्णव काहीतरी बोलला ईश्वरी म्हणते तुम्ही आता काहीतरी बोललात का अर्णव म्हणतो व्हेरी गुड तुम्हाला माझ्या मनातलं कळलं तर ईश्वरी म्हणते चला खाली सगळे आपली वाट बघत असतील अर्णव म्हणतो अच्छा याचा अर्थ तू मानतेस आपण दोघ कपल आहोत ते ईश्वरी म्हणते काहीच गरज नाही मी एकटीच येईन खाली ती जात असते अर्णव म्हणतो थांब थांब ईश्वरी तू जरी मानत नसली ना तरी मला माहिती आपण दोघ कपल आहोत ते चल सोबत जाऊ अर्णवेश्वरी दोघं सोबत खाली जातात तर इकडे खाली अंजली अविनाश यांनी पूजेची तयारी केलेली असते आजी तिथे येतात अंजली म्हणते आजी बरं झालं तू आलीस आज प्रत्येकप्रमाणे नवीन जोडप पूजा करणार आहे आता ईश्वरी येईलच आईचे दागिने घालून तेवढ्यात तिथे ईश्वरी आणि अर्णव येतात आजी ईश्वरीकडे बघत राहतात त्यांना ईश्वरी आवडलेली असते पण त्या, त्या तोंडाने काहीच बोलू शकत नाही अविनाशच्या डोळ्यात पाणी येत अविनाश म्हणतो सुंदर अगदी सात्विकात आईची आठवण आली अंजली म्हणते हो ना तुझ्याकडे बघून अगदी आईचीच आठवण आली खरंच खूप सुंदर दिसते असतो अर्णव ईश्वरी एकमेकांकडे बघत असत आणि आपला सहभागी तेच संपतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते अर्णव ईश्वरी यांच्या हातून देवीची पूजा होते आणि दोघही आरती करणार असतात अर्णव आरतीचं ताट हातात घेतो ईश्वरी अर्णवच्या हाताला हात लावणार तेवढ्यात तिथे लावण्य येते लावण्य अर्णवच्या हाताला हात लावते आणि ती अर्णवला म्हणते आज तुझ्यासोबत आरती मी करणार अंजली म्हणते लावण्य देवीची आरती जोडप्याने करायची असते माहिती नाही का लावण्यामध्ये म्हणते माहितीये मला सगळं अर्णव म्हणतो मग तुला हे सुद्धा माहिती असेल आता ईश्वरी माझी बायको आहे ते अर्णव लावण्याचा हात बाजूला करतो ईश्वरीला जलसी फील होत असते आजी अर्णवला म्हणतात आज लावण्याच्या हातून आरती व्हावी म्हणून मीच तिला बोलवलं येते ईश्वरीला पहिल्यांदा असं वाटत असत की अर्णवला आपल्यापासून कुणीतरी लांब घेऊन जाते तिला कळत नाही की हे सगळं काही चालू आहे आपल्या मनात एवढी घालमेल का होती अर्णव बद्दल पहिल्यांदा असं का वाटतंय ईश्वरी अर्णव कडे बघत राहते ती अर्णवसाठी साठी झालेली असते